अतिशय उत्तम पद्धतीचं रॅली आपण लोकांनी काढली. भारतीय लोकशाहीच्या अनुषंगानं आपलं हे मतदानाचं जे आपण जनजागृती केली, ही लोकशाहीला बळकट करणारी लोकशाही ठरलेली आहे. याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. आजच्या या रॅलीच्या अनुषंगानं आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता महाविद्यालयाचे प्राचार्य खंगार सर या रॅलीचं मार्गदर्शन करून समारोप करते, मी त्यांना विनंती करतो. भारत माता की शांत राहता.
उपस्थित सर्व प्राध्यापकवृंद आणि रॅलीमध्ये सहभागी सर्व विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा निवडणूक अधिकारी gadchiroli आणि फुले आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024च्या मतदार जागृती अभियानामध्ये आपण सर्वांनी एक सक्रिय सहभाग नोंदवला आणि सर्वांना
हे पोरींनो!
लोक मतदान करताना कोणाकडून पैसे न घेता, कोणाकडून काही आमिष न घेता स्वतः एक आपला एक जिम्मेदार नागरिक म्हणून एखाद्या चांगल्या व्यक्तीला मतदान केलं पाहिजे आणि एखाद्या चांगल्या व्यक्तीला निवडून आणलं पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजासमोर आपल्या देशाचा उज्ज्वल होईल. तर सर्वजण चांगला नेता आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि सर्वांनी मतदान केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
मतदान राजा जागा हो, मतदान राजा जागा हो, जनामनाचा करू.
जनामनाचा पुकार, जनामनाचा पुकार. मतदानासाठी वेळ काढा, मतदानासाठी वेळ काढा. जो देईल तुम्हाला नोट, जो देईल तुम्हाला नोट.